श्री स्वामी समर्थ. मी कडेवडगाव येथील संदीप पाटील, सेविकरी. सर्व परिसरातील भाविकांना विनंती आहे की येत्या 26 तारखेला कडेवडगाव येथे श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र गुरुपीठ अंतर्गत मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन केलेलं आहे. तरी आपण सर्वांनी या मोफत शिबिराचा जरूर लाभ घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो. सद्गुरू मोरेदादा चॅरिटेबल ट्रस्ट अंतर्गत गेल्या 8 ते 10 दिवसापासून Pachora विभागामध्ये अनेक ठिकाणी हे मोफत आरोग्य शिबिर झालेले आहे. यामध्ये सातगाव डोंगरी असेल, पळासी असेल, शिंदाड असेल, ओझर असेल, अशा अनेक भागामध्ये या ठिकाणी शिबिर झाले आणि येत्या 26 तारखेला कडेवडगावला हे शिबिर त्या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. तर यामध्ये अनेक प्रकारचे जे आजार असतात की त्यामध्ये मूळव्याध आहे, त्याच्यानंतर कॅन्सर आहे, त्यामध्ये डायबिटीस आहे, त्याच्यानंतर मुतखडा आहे, असे अनेक जर्जर आजारावरती आपल्याला नाडी परीक्षण व त्या ठिकाणी मोफत सल्ला दिला जाणार आहे. तरी आपण कृपा करून या शिबिराचा सर्व परिसरातील रुग्ण असतील किंवा भाविक असतील त्या ठिकाणी सर्वांनी जरूर या ठिकाणी लाभ घ्यावा. सकाळी ठीक 10 वाजता या शिबिराला सुरुवात होईल, तर 5 वाजेपर्यंत डॉक्टर्स या ठिकाणी कडेवडगावला स्वामी समर्थ केंद्राजवळ या ठिकाणी थांबलेले असतील. तरी आपण सर्वांनी जरूर या ठिकाणी आपण येऊन त्या अंतर्गत या ठिकाणी तज्ज्ञ डॉक्टर बोलवण्यात आलेला आहे. अतिशय हुशार असे डॉक्टर या ठिकाणी आपली नाडी परीक्षण करणार आहे. तरी आपण जरूर या शिबिराचा लाभ घ्यावा असे मी सर्वांना या निमित्ताने विनंती करतो. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.